नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत पंजाबी स्टाईल आलू परोठा. सगळ्यात पहिल्यांदा आपण कणिक भिजवून घेऊया. मी ते एक मोठी वाटी पीठ घेतलं आहे, त्याच्यात थोडंसं मीठ चवीनुसार आणि थोडं तेल टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग थोडं थोडं पाणी टाकून चांगलं पीठ भिजवून घ्यायचं आहे घट्ट. पहिल्यांदा नेहमी घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आणि नंतर मऊ करायचं. हे बघा, पीठ आपलं भिजवून झालं आहे. अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं. घट्टच भिजवलं आहे मी थोडं. आणि याला झाकून ठेवायचं. पिठाचं झाकून ठेवूया. मी ते तीन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतले, सोलून घेतले आणि त्याच्यानंतर मॅश करून घेतले. जरासुद्धा गुठळी नको आहे बटाट्यामध्ये. आणि ते एक हिरवी मिरची आणि अर्धा चमचा आल्याचा तुकडा ठेचून घेतला आहे, एकदम ठेचून घ्यायचा. आणि इथे अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे. चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडर टाकली तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, टेस्ट करूनच मीठ टाका. आणि इथे मी एक बारीक कांदा घेतला आहे, एकदम बारीक कापून घेतला आहे. कांदा नेहमी बारीक कापून घ्यायचा, नाहीतर मग पराठा बनवताना त्रास होईल खूप. कोथिंबीर आणि इथे अर्धा चमचा ओवा घेतला आहे आणि ओवा असा थोडा हाताने मॅश करून टाकायचा, म्हणजे एकदम फ्लेवर छान येतो. ओवा टाकल्याने गॅस अजिबात होत नाही. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं आहे. आता आपण पराठा बनवायला घेऊया. हे बघा, मी पीठ चांगलं मळून घेतलं आहे. मऊ चांगलं करून घ्यायचं आणि अशी आपल्याला गोल वाटी करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हे बटाट्याचं सारण भरून घ्यायचं आणि थोडेसे मीडियम साईजचेच करायचे परोठे. आणि अशा पद्धतीने तोंड बंद करत जायचं. ही रेसिपी माझ्या बिल्डिंगमध्ये पंजाबी आहे, त्यांच्याकडनं घेतली आहे मी, माझी मैत्रीणच आहे. आणि अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करायचं हाताने, म्हणजे पराठा फाटणार नाही. आणि एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे आणि खूप जाड पण नको आणि खूप पातळ पण नाही, असं मीडियम पाहिजे. कांदा एकदम बारीक कापल्यामुळे अजिबात फाटला जात नाही जास्त.
पराठा आपला लाटून झाला आहे. आता भाजायला घेऊया. पॅन गरम करायला ठेवला होता मी आणि खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावायचं आणि असं दाबून दाबून चांगलं भाजून घ्यायचं आहे. पाच मिनटं लागतात पराठा भाजायला. अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. पराठा छानपैकी भाजून झाला आहे आणि आत्ता तूप लावायचं आपल्याला याला. पाहिजे तेवढं तूप लावा, पण नंतर लावा. अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचं. आपले पराठे तयार झाले. चार पराठे तयार झालेत. एकदम असे सॉफ्ट पराठे बनतात आणि दह्याबरोबर तर अतिशय टेस्टी लागतात. तुम्ही नक्की बनवून बघा आणि जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा.